ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
पवार यांचं स्वागत करूया. आज सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचार दरम्यान गुळूंच्या गावामध्ये प्रथमच भेट देत आहेत रोहितदादा पवार. हा, साहेबांच्या बरोबर आले आहेत, सगळेच मान्यवर आलेले आहेत इथं. सगळ्यांचाच उल्लेख न करता मी रोहितदादा पवार यांचा एक सत्कार करण्यासाठी विलासप्पा निगडे यांना विनंती करत आहे. ते तंटामुक्तीचे उपाध्यक्ष आहेत, तर त्यांनी रोहितदादांचा सत्कार करावा. आपण सर्वजण इथं संसद रत्न सुप्रियाताई सुळे यांच्या लोकसभेच्या प्रचारार्थ जमलेलो आहोत. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी रोहितदादा आलेले आहेत, तालुक्यातील वरिष्ठ नेते आलेले आहेत सर्वजण. वेळेचा अभाव असल्यामुळं आता कोण बोलतील किंवा दादा डायरेक्ट बोलतील, तर मी गुळूंचे ग्रामस्थ आणि यांच्या वतीने एकच सांगू इच्छितो एकच सांगू इच्छितो की आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आम्ही सर्वतो प्रयत्न करून गुळूंच्या गावामध्ये ताईंना सगळ्यात जास्तीत जास्त मतदान देण्याचा प्रयत्न करतो. अमोल नेवशे यानंतर.
आलेल्या सर्व मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी जमलेले सर्व जिल्हा परिषद माजी सदस्य आणि सर्व ग्रामस्थ. दादा, आम्हाला पक्षाचा स्पष्ट आदेश होता मागच्या दोन महिन्यापूर्वी की आपल्याला विधानसभेला काय येऊ, परंतु आपल्याला ताईंचं काम हे प्रामाणिकपणाने एकशे एक टक्का निष्ठेने करायचे. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून काम करू आणि कुठल्याही कामात तुम्ही शंका आणू नये, त्यात आम्ही त्यांच्यापेक्षा सुद्धा वरचढ काम करू. आपल्याला फक्त ताईंना कसं जास्तीत जास्त मताधिक्य वाढवायचं याच्यावरती आम्ही भर देऊ. हाऊस हाऊस आम्ही प्रचार करू, एवढंच सांगतो आणि थांबतो.
आता मी निवेदक म्हणून काम करतो, पण तरी सुद्धा दोन वाक्यात थोडंसं बोलावंसं वाटतंय. तर ताईंना भरघोस मताने इथं मतदान होईल याची काही करायची कसलीही यत्किंचितही शंका बाळगू नका. सर्व सर्व म्हणजे सर्वपक्षीय लोक पवार साहेबांना मानणारी आहेत इथं. त्याच्यामुळं नाही आपलं काँग्रेसचं किंवा अदर सगळ्या पक्षांचं पवार साहेबांना मानणारे लोक आहेत, त्या बहुसंख्य मतदान इथं होईल. त्याच्यामुळं आम्हीही काही अगदी अभिमान बाळगत नाहीये ह्या गोष्टीचा, कारण की हे योगदान सर्वांचं असणार आहे, एवढंच फक्त सांगावंसं वाटतंय. आणि ताईंना भरघोस मतदान होईल त्याबाबत. हां, आणि हा हा हो हो आणि ते आम्ही सर्वजण हाऊस हाऊस करू. याच्यानंतर उत्तम सर.
आपल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आदर्श संसद रत्न सु सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या दौऱ्यानिमित्त या ठिकाणी रोहितदादा उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यातील आदर्श ठीक आहे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, आमचे सर्व या ठिकाणी युवक कार्यकर्ते, ज्येष्ठ खरं तर ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि आपण सर्वांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही आघाडी झालेली आहे आणि या आघाडीचा दृष्टिकोनातून आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते अत्यंत जिगरीनं अत्यंत चांगल्या प्रकारचं काम एक दिलानं आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून हे तर अमोलने सांगितलं, त्याच्या पुढे जाऊन म्हटलं तरी आम्ही त्या ठिकाणी काम करू. काम करण्याचं कारण एकच की ताईंचं काम देखील या ठिकाणी आदर्श आहे. आमचं गाव आदर्श संसदमध्ये घेतलेलं होतं साहेबांच्या माध्यमातून, अशोक गांगुली साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गावामध्ये निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्या
तीन कोटीच्या तीन
त्या निधीच्या संदर्भामध्ये म्हणजे पाणवठ्या संदर्भाचे निधी असतील किंवा ऑल ओव्हर सर्व जे आहे, काही आमच्या हायस्कूलच्या माध्यमातून देखील जे ऑल कंपाऊंड आपण पाहतोय ते ऑल कंपाऊंड असेल, त्या ठिकाणी स्वच्छतागृह असतील, त्या ठिकाणी संरक्षक भिंत आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे निधी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत.
पाण्यावर नाही, सगळे ऑल ओव्हर रस्ते गटर.
काम अत्यंत गावामध्ये चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. दोन्ही काँग्रेस या ठिकाणी चांगल्या प्रकारचं या गावामध्ये त्यांचं वर्चस्व आहे, त्यामुळं काही भिण्याचं कारण नाही. निश्चित सुप्रियाताईंना एक चांगल्या प्रकारचं मतदान आमच्या गावामध्ये आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस म्हणून त्या ठिकाणी देऊ. जास्त काही बोलत नाही आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्यानंतर संतोष आबा.
पवार कुटुंबाने काय दिलं हे लहान मुलाला बी सांगायची गरज नाही गुरूंच्याला की आप्पा वॉल कंपाऊंड असेल, गुरूंच्या अंतर्गत रस्ता असेल, बंधावे असतील, ह्या ह्या इमारतीला सुद्धा ताईंचा खासदार फंड पाच लाख रुपये, मंदिर असेल, एवढी कामं आमची संसद ग्राममधनं झालेत की एक तीन कोटी रुपये आमच्या गावाला टोटल एकत्र आलेले आहेत. आणि सगळी कामं हे ताईंच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेली आहेत. आम्हाला तीन कोटी तीन लाखासाठी काय करावं लागतं असतं निधीसाठी, दादा तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आहे त्यामुळे तुम्हाला त्याला त्याची जाणीव आहे. तीन लाखासाठी किती वेळा जावं लागतं, किती वेळा काय करावं लागतं, कुठं फाईल, तर आम्हाला तीन कोटी मिळालं पण बसून मिळालंय. आम्ही कुठं गेलेलो नाहीये, गाव कुठं गेलेलो नाही. आम्हाला संसदमध्ये घ्या साहेब म्हणायला असं काय झालेलं नाही, पण संसदमधनं गाव आम्हाला तीन कोटी रुपये मिळाले आणि ह्याचा सिंहाचा वाटा पवार कुटुंबानी मुळे मिळालेले आहेत, हे आम्ही कधी विसरणार नाही. काही असो बाकीचं राजकारण, आमचे काँग्रेस असेल इतर पक्ष, आम्ही सगळे एकत्र आहोत आणि गाव गुन्ह्या गोविंदांनी नांदत आहे. आमच्यात कुठलेही मतभेद नाही आहेत. आम्ही ताईंच्या बाबतीत जेवढं आम्हाला काय करता येईल तेवढं आम्ही गाव सगळं कुटुंब आमचं मदत करू, यात कुठेही काय ते मात्र शंका नाही. एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.
एक तर आपल्या या गावामध्ये येत असताना उशीर झाला, त्यासाठी मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. पण असं म्हणलं जातं, कधी कधी काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये मुद्दामून होत असतात. त्यामुळे खरं तर आपल्या गावामध्ये साडेसहा वाजता का सहा सहा वाजता यायचं होतं, पण योगायोगाने मी सात वाजता आलो आणि इथं मला आरती करता आली. आरती करत असताना माझ्या मनात एकच गोष्ट चाललेली की एक लोकांची सत्ता देवा येऊ दे, परिवर्तन हे होऊ दे आणि सर्वसामान्य लोकांचा विचार करणारी जी सरकार असेल, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विचाराची सरकार ही आपल्या देशाच्या सत्तेमध्ये येऊ दे आणि त्यातून सर्वसामान्य लोकांचे जे काही विषय असतील ते सुटू दे, हा विषय माझ्या डोक्यात होता. आणि दुसरा विषय, सगळ्यात महत्त्वाचा विषय माझ्या डोक्यात होता तो म्हणजे ताई या मतदारसंघामधून तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व करणार आहेत आणि त्या निवडून येणार आहेत हे आम्हा सर्वांना माहिती आहे. पण ते असताना सुद्धा जेव्हा तेवीस मेला मतपेट्या फुटतील, आकडेवारी येईल, तेव्हा देशामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने कोण निवडून आलं तर त्या सुप्रियाताई असेल. त्यामुळे या गावामध्ये मी तसं दुसऱ्यांदा आलोय. पवार साहेबांबरोबर मी एकदा आलेलो, तेव्हा कदाचित पवार साहेब हे आढावा घेत होते. गांगुली साहेबांच्या माध्यमातून जे आपल्या या गावामध्ये जे कामं झाली त्याच्याबद्दलची जी चर्चा होती, काही अधिकारी पण त्यावेळेस होते. पण चर्चा करत असताना मग कुठे ती चर्चा झाली हे माहीत नाही, कारण का हे तर असं छोटं वाटतंय का नवीन आहे, भरलेलं होतं. त्यामुळे इतकं भरलेलं असं मला वाटलं की ती जागा पण मोठी असेल, पण हे गेट तेव्हा चालू नव्हतं. त्यामुळे आपण या गेटसाठी असेल, या मंदिरासाठी असेल, परिसरासाठी असेल, ज्या पद्धतीने तुम्ही सर्वजण एकत्रित आला, कुणी दहा हजार दिले, कुणी थोडेसे जास्त दिले असतील, कुणी कमी दिले असतील, कुणी शंभर रुपये दिले असतील, तर त्या पद्धतीने तुम्ही जसं की गावासाठी एकत्रित आलं, तसं मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे की विकासासाठी पण एकत्रित येण्याची जरूरत खरं तर आजच्या पुढच्या काळामध्ये आहे. आणि ते येत असताना तेवीस एप्रिलला आपल्या सर्वांना एकत्रित यावं लागेल. संतोष भाऊ बोलून गेले की आपल्या गा-, गावामध्ये मतभेद नाही, चांगली गोष्ट आहे. असं कुठलंही गाव मला आजपर्यंत भेटलं नाही की ज्याच्यामध्ये मतभेद नाहीत, पण या गावामध्ये नसतील तर कदाचित हे पहिलं गाव असेल. आणि नक्कीच इथं आल्यानंतर मला खरंच आनंद झाला की मतभेद नाहीत. त्याचा अर्थ मतभेद जेव्हा नसताना उपसरपंच जेव्हा शब्द देतात की आपल्या या गावातून सुप्रियाताईंना सगळ्यात जास्त मताधिक्य दिलं जाईल, तर मी हा शब्द गावाच्या वतीने आपल्या तोंडून हा खरं तर मी स्वीकारतो. आणि माझी अपेक्षा अशी आहे की सुप्रिया, इथं मतदान किती आहे? दोन बूथ आहेत ना? तीन बूथ आहेत. तीन बूथ म्हणजे सव्वीसशेच्या आसपास मतदान असेल, तेवीसशे तेवीसशेच्या आसपास मतदान असेल. त्यातलं काही मतदान होणार नाही कदाचित, त्यातलं पन्नास शंभर असं ठेवूया.
पण शेवटी काही लोक पुण्यासारख्या ठिकाणी, बारामतीसारख्या ठिकाणी, नाही तर मुंबईसारख्या ठिकाणी कामं करत असतील, कोणी कॉलेजमध्ये असेल, त्यामुळे त्या सर्वांना आपल्या गावामध्ये त्या दिवशी बोलून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण शेवटी तो हक्क जो आपल्या सर्वांना दिला तो संविधानाने दिलेला हक्क आहे, तो बजावण्याची जबाबदारी एक या देशाचा नागरिक म्हणून आपल्या सर्वांची आहे. त्यामुळे जितके लोक बाहेर असतील त्यांना बोलवणं अतिशय महत्त्वाचं आहे. काही ज्या महिला असतील त्या कदाचित माहेरी जात असतील तर त्यांना सांगा त्या दिवशी तुम्ही जाऊ नका, नंतर तुम्ही थोडंसं जावा. मला म्हणायचं काय की आपण सर्वजण एकत्रित राहणं, त्या दिवशी सगळ्यांनी मतदान करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ते मतदान होत असताना तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आज शेतकऱ्याची परिस्थिती काय आणि सुप्रियाताईंच्या बाबतीत कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आता तुम्ही मला सांगा, गांगुली साहेबांनी इथं या गावामध्ये कोणी आणलं? साहेबांनी आणि ताईंनीच आणलं. आणि शेवटी आपल्या सर्वांची चर्चा करून कोणाला की रोड पाहिजे, कोणाला गटर पाहिजे, म्हणजे मूलभूत सुविधा आपल्याला कशा या गावामध्ये करता येतील असा प्रामाणिक प्रयत्न पवार साहेब, ताई आणि गांगुली साहेबांच्या मदतीने खरं तर आपल्या गावामध्ये झाला. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा ताईंचं काम जर आपण बघितलं तर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. जर कोणाला ऐकू येत नसेल त्यासाठी जी मशीन आहे तशी ती वीस पंचवीस हजाराची मशीन असती, ती सुद्धा सुप्रियाताई ह्या अमेरिकेला जाऊन त्या कंपनीशी चर्चा करून त्यांना सांगून समजून की आपल्या या मतदारसंघामध्ये तर ते जर काम झालं तर इथे ज्यांना ही मशीन परवडत नाही त्यांना नक्कीच ती मशीन मिळाल्यानंतर त्यांना जो काळ असतो पुढचा, ज्याच्या नातवंडाच्या काही गोष्टी ऐकू येत नसतात, काही त्या उतरत्या काळामध्ये काही गोष्टी ऐकू येत नसतात, त्यांना ती मदत होईल आणि नक्कीच त्यांना एक ऐकण्याची मदत ही आपल्या माध्यमातून होऊ शकते. आणि काहींचे लहान सुद्धा मुलं आहेत, काही मुली आहेत, त्यांना ऐकता येत नाही, ते मशीन लावल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर असणारा जो आनंद आहे तो बघण्यासारखा असतो. तर मला आपल्या सर्वांना सांगायचे, ती एक खासदार म्हणून ती योजना खरं तर आणण्याची सुप्रियाताईंची काही जबाबदारी नव्हती, पण शेवटी आपल्या गावामध्ये पण सुप्रियाताई अनेक वेळा आल्या असतील. तशाच चौदाशे वाड्या वस्त्या आहेत आपल्या सुप्रियाताईंच्या मतदारसंघात. त्यामुळे तिथे ताई जेव्हा जात असतात, समजून घेत असतात, तेव्हा तिथे असणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत तर तिथे आपल्याला सर्वांना समजून घेतलं पाहिजे की जिथं आपण काम करतो तिथं लोकांच्या अडीअडचणी आहेत, तर त्या समजून घेत असताना तिथं ताईंना असं वाटलं की कुठेतरी आपल्याला या मशीन या परिसरामध्ये द्याव्यात, कारण की लहानशी मुलं पण आहेत. तसाच विषय सायकलच्या बाबतीत आहे. सायकलच्या बाबतीत सुद्धा सुप्रियाताईंनी प्रयत्न करून काही सेवाभावी संस्था असतील, काही कंपनी असतील, सी एस आरच्या माध्यमातून त्यांना कुठेतरी समजून सांगितलं की आज ग्रामीण भागातली जी मुलगी आहे ती आईला मदत करत असते, सकाळी काम करून थोडासा अभ्यास जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा ती अभ्यास करून मग शाळेत चालत जात असते, शाळेत गेल्यानंतर परत ती चालत तीन चार किलोमीटर येत असते, आल्यानंतर परत आईला ती आई आजीला मदत करण्याचा प्रयत्न करते, पण हे करत असताना संध्याकाळी ती लगेच झोपून जाते, तिचा अभ्यास हा होत नसतो. आणि आज जर आपण बघितलं तर ती मुलगी पुढे जाऊन डॉक्टर व्हावी, इंजिनियर व्हावं, जसं आई वडिलांचं स्वप्न असतं तेच स्वप्न सुप्रियाताई सुद्धा बघतात आणि त्यामुळेच त्यांनी पुढच्या काळामध्ये त्यांना शिक्षणाची चांगली सोय व्हावी आणि आज त्यासाठी त्यांनी चांगला असा अभ्यास करावा, घरी आल्यानंतर गृहपाठ करावा, म्हणून त्यांना सायकल आज आपल्या या मतदारसंघामध्ये पंचवीस हजारपेक्षा जास्त सायकली या सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या मुली आहेत, ज्या सहावीच्या पुढच्या मुली आहेत, त्यांना या परिसरामध्ये सायकलचा वाटपचा कार्यक्रम झाला. त्यानंतर जे आरोग्य सेवा करतात त्यांना सायकल सुप्रियाताईंच्या मदतीने खरं तर मिळाली. त्याच्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर वयोश्री योजना आज देशामध्ये प्राईम मिनिस्टर साहेब असतील, गडकरी साहेब असतील, नाही तर इतर अनेक बीजेपीचे शिवसेनेचे जे सर्व खासदार आहेत, कदाचित असे बहुतांश खासदार आहेत, म्हणजे तुम्ही शिरूरला जावा, आढळराव साहेब, त्यांना तर या योजनेबद्दल काहीच माहीत नाही. आता तुम्ही माळवणला जा, तिथं पण शिवसेनेचे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनाही तिथं माहीत नाही की ही स्कीम काय आहे. सुप्रियाताईंनी स्वतः जाऊन हे सर्व जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्या सर्वांच्या मदतीने ती स्कीम भारतामध्ये एक नंबरची स्कीम ही आपल्या मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंनी आज इथं लागू केली. त्यामुळे मला आपल्या सर्वांना काय सांगायचं, रोडचे विषय असू शकतात, पाण्याची अडचण असू शकते, कधी जिल्हा परिषदच्या माध्यमातून फंड या परिसरामध्ये जेव्हा आणायचा असतो, सुप्रियाताई स्वतः जिल्हा परिषदमध्ये येतात, आमच्या सर्वांची चर्चा करतात आणि तिथं आपल्याला फंड या रोडचा असेल, तिथं असणारा पाण्याचा विषय असेल, टंचाईचा विषय असेल, हे सर्व विषय तिथं त्या मांडतात आणि मग जिल्हा परिषदच्या माध्यमातून इथं काम हे केलं जातं. त्यामुळे हा जो संवाद आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. पाण्याच्या बाबतीत सुद्धा आज जर आपण बघितलं, पाण्याचं आवर्तन हे किती नियमितपणे येतं हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे ते नियमित यावं याच्यासाठी ताई प्रयत्न करतात. तरी सुद्धा सत्ता ही आपली नाही, तिथे असणारे मंत्री हे इथले आमदार आहेत, त्यांना त्या बाबतीत काही गोष्टी कळत नाहीत असं काही लोक म्हणतात. कारण का जर कळलं असतं तर नियोजन पण त्या पद्धतीने झालं असतं. शेवटी तेच आपल्याला जर पाण्याचं नियोजन चांगलं पाहिजे असेल, आपल्या मुलांचं, युवकांचं जर भवितव्य हे जर आपल्याला चांगलं असावं असं वाटत असेल आणि शेतकऱ्यांच्या बाबतीतली असणारी अडचण आहे, एका गावामध्ये आता कदाचित राख गावामध्ये मला एक शेतकरी भेटला, त्यांनी नुकतंच मार्केट यार्डमध्ये जाऊन कांदा विकलेला, कांदा त्यांनी कितीला विकला, साडेतीन रुपयाला काही कांदा विकला आणि साडेचार रुपयाला त्यांनी काही कांदा विकला. सतरा हजार त्याचा खर्च होता आणि त्याच्या हातात साडेसहा हजार रुपये आले. तुम्ही मला सांगा, हे वरचे दहा हजार रुपये तुम्ही देणार आहात का सरकार देणार आहे? शेवटी तो भुर्दंड त्या शेतकऱ्यावर येत राहतो आणि जर सातत्याने हा भुर्दंड त्याच्या डोक्यावर जर वाढत गेला तर कुठेतरी काही शेतकरी हा फार चुकीचा निर्णय घेतात आणि कदाचित तिथं आत्महत्याचा पण विचार हे करू शकतात. कारण गेल्या चार वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये साडे चौदा हजारपेक्षा जास्त आत्महत्या आपल्या एकट्या राज्यामध्ये झाल्या. एक आत्महत्या करणं पण किती अयोग्य गोष्ट आहे, शेवटी वाईटच गोष्ट आहे. तरी सुद्धा आपण जर विचार केला साडे चौदा हजार शेतकऱ्यांनी जर आत्महत्या केली असेल तर त्यांना अडचण नक्कीच असेल. आणि आज जर आपण बघितलं तर भाषणामध्ये जेव्हा प्राईम मिनिस्टर साहेब असतील आणि सी एम साहेब म्हणतात की आम्ही शेतकऱ्यासाठी खूप काही केलं, आता तुम्ही मला सांगा शेतकऱ्याच्या बाबतीत हमीभाव खरंच दिला आहे का?
जर ऊसाची काही अडचण असेल तर खरंच त्यांनी सोडवली आहे का? त्याच्यानंतर आज जर आपण कर्ज माफीच्या बाबतीत बोलायला गेलो, किती लोकांना कर्जमाफी मिळाली? कदाचित एक दोन टक्के लोकांना मिळाली असेल. त्यांनी काय सांगितलं, कुठलीही अट न टाकता आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. तुम्ही मला सांगा, लाख दीड लाख रुपये हे आपल्याला भरावे लागतात. ओ नाही, दीड लाख मिळवावे मिळवायचे असतील तर जी इतर रक्कम असेल ती आपल्या सर्वांना भरावी लागेल. पाच लाख असेल साडेतीन लाख रुपये भरावे लागतील, दोन लाख असेल तर पन्नास हजार भरावे लागतील. आणि दुसरं जर आज बघितलं बहात्तर जी आर त्यांनी बदलले या बाबतीतले, त्याचा अर्थ त्यांनाच माहीत नव्हतं काय होणार आहे. पण या बाबतीत जर तुम्ही खोलात गेला, एक्क्याऐंशी लाख शेतकऱ्यांचे नंबर, मोबाईल नंबर त्यांनी गोळा केले, त्यांच्या पत्नीचं नाव सुद्धा त्यांनी गोळा केलं, त्यांचे नंबर त्यांनी गोळा केले. त्यामुळे कदाचित काही लोक असं म्हणतात की या एक्क्याऐंशी लाख शेतकऱ्यांपैकी फक्त कदाचित दहा बारा लाख लोकांना त्याचा फायदा झाला, पण नंबर तर सगळे त्यांना इतर शेतकऱ्यांचे मिळाले. कदाचित आता इलेक्शनच्या काळात त्या नंबरचा वापर ते करू शकतील का काय, असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे मला तुम्हाला काय सांगायचं आहे की आज परिस्थिती बघत असताना गेल्या पाच वर्षामध्ये आज अख्ख्या भारतामध्ये जिथं दरवर्षी दोन कोटी युवकांना नोकऱ्या मिळणार होत्या, तिथं आज दरवर्षी एक कोटी लोकांच्या नोकऱ्या गेल्या. त्यामुळे असणाऱ्या लोक आता टिकणं अवघड झालंय. तर नवीन युवकांना आज हे कुठेतरी कॉलेजमध्ये असतील, फर्स्ट इयरला असतील, कितवी शिकताय तुम्ही पिंकवाले, तुमच्या मागचे
बारावी, अकरावी.
शिक्षण कंटिन्यू करणार ना तुम्ही? कितवीत आहात?
माझी का? माझी बी एस सी केमिस्ट्री.
झाली का? आता नोकरी कुठे करताय?
मी ते भोसरी.
भोसरीमध्ये नोकरी चालू आहे. पगार किती?
पगार बावीस हजार.
चांगली गोष्ट आहे. तुम्ही कुठं शिकताय? तुम्ही कुठं काम करताय? फर्स्ट इयरला. तुम्ही बी एस सी. आता सगळेच बी एस सी करतात, त्यातले एकाला नोकरी लागली, इतर लोकांना नोकरी जेव्हा लागेल तेव्हा लागेल. पण आजची परिस्थिती जर तुम्ही बघितली, कुठल्याही एम I D C मध्ये जा, जेजुरीच्या एम I D C मध्ये जा, तिथे गेल्यानंतर एखाद्या कंपनीला तुम्ही विचारा की काय परिस्थिती आहे. I S M T ला जाऊन बघा, आज परिस्थिती फार बिकट आहे. तिथं असणाऱ्या युवकांच्या ज्यांना नोकऱ्या, त्या नोकऱ्या टिकतील का नाही याचं शाश्वती कोणी देऊ शकत नाही. त्यामुळे नवीन मुलांना नोकऱ्या कशा मिळतील याची चिंता या सरकारला तर नाही, पण पवार साहेब असतील, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, हे सर्वजण त्या बाबतीत विचार करतात. आणि आज जर आपण राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा जर मॅनिफेस्टो बघितला, त्यांनी जो दाखवलाय त्याच्या बाबतीत बहात्तर हजार रुपये जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, म्हणजे वीस टक्के कदाचित ते लोक असतील, त्यांच्या कुटुंबाला बहात्तर हजार रुपये हे वर्षाला देईल असं काँग्रेसने सांगितले. आणि काँग्रेसने ती आकडेवारी देत असताना नुसती आकडेवारी दिली असं नाही, पण रघुराम राजन ते जगातले एक अनेकांपैकी एक अर्थतज्ञ मानले जातात असे ते व्यक्ती आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलंय की ती योजना चांगली चालू शकतील. त्या बाबतीत शेतकऱ्यांच्या बाबतीत पण काँग्रेस राष्ट्रवादीने सांगितलंय कर्जमाफी ही देऊ, तिथे असणारे जे युवक आहेत त्यांना आम्ही शेतीच्या बाबतीत काही नवीन व्यवसाय देता येतील का याचा प्रयत्न करू, क्लस्टर शेती असेल, युवकांच्या बाबतीतले विषय असतील, शिक्षणाच्या बाबतीतले विषय असतील, असे वेगळे वेगळे विषय त्यांनी मांडलेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे, हे मॅनिफेस्टो जेव्हा दिले जातात तेव्हा त्याच्या आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादीने कामं केली आहेत, जे शब्द दिले गेलेत ते पाळले गेलेत. त्यामुळे मला तुम्हाला सर्वांना काय सांगायचंय की गेल्या चार वर्षात यांनी जे जे जो कुठला शब्द दिला असेल तुम्ही मला सांगा तो कुठला पाळला गेलाय, शेतकऱ्याच्या बाबतीत नाही, युवकांच्या बाबतीत नाही. त्यामुळे हे जे सरकार आहे ते खोटं बोलणारं सरकार आहे, कुठेतरी आपल्याला फसवण्याचा प्रयत्न हे सर्वजण करतात. आणि आज जर तुम्ही बघितलं, कुठल्याही मीडिया चॅनलला तुम्ही विचारा, जेव्हा तिथं बीजेपीचा एखादा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाचं टी आर पी हे मोठ्या प्रमाणात कमी होते, कारण का लोकांना आता यांची भाषणं ऐकणं अतिशय कंटाळवाणं वाटलंय, कारण का ते आज बोलत असताना विकासाच्या बाबतीत काही बोलत नाही आणि सर्वसामान्य लोकांबद्दल काही बोलत नाहीत. बोलून बोलून काय बोलतात, एखाद्या नेत्याबद्दल बोललं जातं, एखाद्या व्यक्तीबद्दल बोललं जातं, एखाद्या वक्तव्याबद्दल बोललं जातं, आणि हे बोलत असताना कुठेही सर्वसामान्य लोकांचा विषय नाही तर विकास याच्याबद्दल कुणीही बोलत नाही. त्यामुळे लोकांना आता त्यांच्या इलेक्ट त्यांचं राजकारण, त्यांचं भाषण हे ऐकण्याचा पण कंटाळा हा आलाय. त्यामुळे परिवर्तन हे होणार आहे आणि आपल्या सर्वसामान्य लोकांची सत्ता ही येणार आहे. ती येत असताना जसं मी मगाशी स्वप्न आणि इच्छा व्यक्त केली की जसे ती कदाचित आपल्या सर्वांचं पण स्वप्न असेल की आपल्या सुप्रियाताई जे आपल्या सर्वांसाठी एवढं काम करतात ते जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्या या मतदारसंघातून या देशभरात पहिल्या नंबरने निवडून येतील. त्यासाठी सर्व मतभेद हे आपल्या सर्वांना विसरावे लागतील. जे युवक आहेत त्यांना पुढे यावं लागेल. तेवीस तारखेला सुट्टी घेऊन चालणार नाही. आज तुम्ही इथं बसलायत, काही लोक तिथं कट्ट्यावर बसलेत, पण तरी सुद्धा ते ऐकत असतील, त्यांच्या मनात पण तोच विषय असेल की खरंच विकास झाला का काय. तर खरंच मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, आजच्या राज्यात आणि देशात अजिबात विकास झाला नाही, कुठेतरी खोटेपणा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे समजा आपल्या विचाराचं सरकार आणायचं असेल तर आपला उमेदवार मोठ्या मताधिक्याने कसा निवडून देता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही जसे कार्यकर्ते म्हणून करतो तसं तुम्हाला सर्वांना पण करावं लागेल. आणि याच मतदारसंघामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून जात नाही, इतरही मतदारसंघामध्ये आम्ही सर्वजण जातो. आणि या पुढच्या दहा दिवसात काही नवीन चेहरे तुम्हाला दिसतील, काही बीजेपीचे कार्यकर्ते तुमच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील, काही संघटनेचे लोक तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील आणि तुम्हाला सांगतील काय हरकत नाही, साडेचार वर्षामध्ये आम्ही खूप प्रयत्न केला, अजून पाच वर्ष आम्हाला द्या, आम्ही पुढच्या पाच वर्षामध्ये विकास करू, असे ते लोक सांगतील. त्यांना जास्तीत जास्त जेवण असेल, बिस्किट असेल, चहा असेल, एवढं नक्कीच आपल्या या गावाच्या वतीने तुम्ही सर्व त्यांना द्या आणि त्यांना म्हणा तुमची जे हे खोटी आश्वासन आहे हे तुमच्याकडेच ठेवा आणि तुम्ही जिथून आलात तिथं तुम्ही परत जावा, एवढंच त्यांना तुम्ही सांगावं. कारण शेवटी ही लोकं बाहेरून येतात, जसे उमेदवार आपल्या सर्वांना बाहेरून दिले जातात त्यांच्याबद्दलचा परिचय हा आपल्या सर्वांना नसतो. आणि जेव्हा इलेक्शन होतं तिथं मतं त्यांना मिळतात, मतं मिळाल्यानंतर आता तुम्ही मला सांगा, दोन हजार चौदाला जो आपला उमेदवार होता त्याला मतदान काही प्रमाणात आपल्या गावातून झालं असेल, झालं असेल. आपल्याला भेटायला ते आले होते का जानकर साहेब? पण मतदान झालं काही प्रमाणात, ते होणारच होतं, कारण टीव्हीवर बघत असताना सगळ्यांना असं वाटलं की काहीतरी मोठा बदल होईल. आधी जो विकास होत होता त्याच्या दोन पट विकास मोठ्या प्रमाणात होईल, पण गेल्या चार वर्षात अजिबात नाही झालं. जर मतदान मिळालं असेल तरी सुद्धा ते व्यक्ती म्हणून धन्यवाद करण्यासाठी आपल्या सर्वांना भेटण्यासाठी ते या-, यायला पाहिजे होते, पण ते आले नाहीत. हेच आपल्या सर्वांना सांगतो. इतर मत-, मतदारसंघामध्ये खासदार हे साडेचार वर्षानंतर दिसतात आणि ते इलेक्शनच्या काळामध्ये दिसतात, आणि तशा सुप्रियाताई आपल्या नाही आहेत, ते आपल्या सर्वांसाठी कष्ट करतात, तेच तुम्हाला सर्वांना सांगायचंय. त्यामुळे जो कोणी उमेदवार आता आपल्या समोर येईल त्याच्याबद्दल तुम्ही पेपरमध्ये ऐकलं असेल, त्यांचं सामाजिक कामाबद्दल मला खरंच माहीत नाही, पण तुम्हाला एवढंच सांगतो की त्या इथं आल्यानंतर येतील नाही येतील हेही मला माहीत नाही, पण शेवटी आपण विचार करत असताना आपल्या ताईने आपल्या सर्वांसाठी काय कष्ट केले हे हा याचा विचार आपण सर्वजण करा आणि नक्कीच सुप्रियाताईंना जास्त मताधिक्याने तुम्ही सर्वजण निवडून द्याल. आणि तेवीस तारखेला कदाचित आपल्या गावातून सगळ्यात जास्त मताधिक्य ताईंना मिळालं असेल आणि आपण सर्वजण गुलालात असाल, आणि त्यावेळेस या मंदिरात मी सुद्धा आपल्याबरोबर गुलाल खेळण्यासाठी नक्कीच येईल. ही परिस्थिती आणण्यासाठी आपल्या ताईला अठ्ठ्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त मतदान कसं होईल याचा प्रामाणिक प्रयत्न तुम्ही सर्वजण करा. एवढंच मी बोलतो. एवढा उशीरपर्यंत आपण सर्वजण थांबला याच्यासाठी मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथंच थांबतोय.
गुळुंचे नगरीमध्ये दादा, प्रथमतः आपलं मी स्वागत करतो. आपल्याबरोबर आलेले पक्षाचे सर्वच मान्यवर यांचंही स्वागत करतो आणि आभारही मानतो. मी सुरुवातीलाच क्षेत्र गुळुंच नगरी म्हटलो, कारण खरंच मौजे गुळुंचेचं क्षेत्र गुळुंचे हे ज्या वेळेला एक दहा वर्षापूर्वी आमच्या मनामध्ये तरुणांच्या संकल्पना आली आणि कुठंतरी जागृत देवस्थानाला कुठंतरी दर्जामध्ये दर्जा कुठला प्राप्त व्हावा यासाठी प्रयत्नाला लागलो, तर अक्षरशः बँकेमध्ये गेल्याच्या नंतर अशोकरावांनी आम्हाला कल्पना दिली टेकवड्यांनी, आणि बँकेमध्ये आम्ही दादांना गाठलं, त्याला साक्षी सर आहे तिथं, सरांनी आम्हाला शार्प टायमिंग तो दिला आणि त्यावेळेला आम्ही हेड ऑफिसला बँकेमध्ये दादांना गाठल्याच्या नंतर तीर्थक्षेत्राचा पहिला दर्जा हा दादांनी आम्हाला इथं मिळवून दिलं. त्यामुळं मौजे गुळुंचेचं क्षेत्र गुळुंचे झालेलं आहे. दादा, या पवार कुटुंबियांनी खरंच या दुष्काळी पट्ट्यामध्ये असलेलं पाणी डोळ्यांनी पाहावं पाहत असताना सुद्धा जमिनीला पाणी मिळत नव्हतं. अशा वेळेला सुद्धा या मंडळींनी हातभार लावून बँकेचे लोन देऊन या गावाचा कायापालट केलेला आहे. दुसरी गोष्ट दादा सांगायची म्हटलं तर सुप्रियाताई ह्या आम्हाला नव्या नाही आहेत.
गुळूंचं जसं पाहिलं तर ताईंचा आजोळ आहे. आणि मी प्रत्येक वेळेला मागच्या वेळेला सुद्धा सांगितलं होतं की चौधरवाडी आणि गुळूंचं ही एकच गाव असल्यामुळं या आजोळच्या मुलीवरती या गावचं नक्कीच आशीर्वाद आहेत आणि आतापर्यंत आशीर्वाद दिलेले आहेत. आणि आता सुद्धा मी सर्वांच्या साक्षीनं सांगतो आपणाला, या ताईंच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच गुळूंचं या गणामध्ये तरी नक्कीच अग्रेसर राहील एवढी ग्वाही देतो. आणि आपणा सर्वांचा आलात, आपण वेळ दिलात याच्याबद्दल पुन्हा क्षेत्र गुळूंचे <clears throat> नागरिकांतर्फे आपलं पुन्हा.